श्री श्रीपाद प्रभूंचा जन्म. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल व स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. पितृपक्ष अमावास्येला महालय अमावास्या असेही म्हणतात. त्या दिवशी महालय अमावास्या होती. राजशर्मा पितृश्राद्धाच्या व्यवस्थेत व्यस्त होते. इतक्यात घराच्या प्रवेशद्वारातून ओम भवती भिक्षांदेही, ओम भवती भिक्षांदेही असे शब्द कानावर आले. दारात उभ्या असलेल्या अवधूताला सुमती महाराणीने दीक्षा दिली. अवधूतांनी तिची मनोवांछा विचारली असता त्या म्हणाल्या, अहो, आपण अवधूत आहात, आपली वाणी सिद्ध आहे. श्रीपाद श्री वल्लभांचे लवकरच अवतरण होणार आहे असे वडीलधारी मंडळी सांगतात. श्री दत्तप्रभू सध्या कोणत्या रूपात आहेत? गेल्या 100 वर्षांपासून श्री दत्तप्रभू श्रीपाद श्री वल्लभ रूपाने संचार करीत आहेत असे समजले. मला श्रीपाद श्री वल्लभांचे रूप पहावेसे वाटते. हे ऐकून अवधूत दाही दिशा दणाणून टाकणारे हास्य करू लागले. सुमती राणीच्या भोवतालचे दृश्य नाहीसे झाले. समोर 16 वर्षाचा सुंदर बालक यतिरूपात प्रकट झाला व म्हणाला, माते, मीच श्रीपाद श्रीवल्लभ आणि मीच दत्त होय. अवधूत रूपात तुला श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप पाहायचे होते ना, म्हणून तुला मी दर्शन देत आहे. आता तुझी मनोकामना मला काय आहे ते सांग. तू मला अन्न the less, त्याची परतफेड म्हणून तुला काही द्यावेसे वाटते. काही लोक जाणून बुजून पापकर्म करून पापफळ भोगतात, तर काही संकल्पपूर्वक पुण्यकर्म करून पुण्यफळ मिळवतात. त्या दिव्यमंगल मूर्तीचे दर्शन झाल्यावर सुमती महाराणीने त्यांचे पदवंदन केले.
श्रीपाद सुमतीला उठवत म्हणाले, माते, आईने मुलाच्या पायी नतमस्तक होणे योग्य नाही, त्यामुळे मुलाचे आयुष्य कमी होते. तेव्हा सुमती महाराणी म्हणाल्या, श्रीपाद श्री वल्लभ प्रभू, माते म्हणून हाक मारलीस म्हणजे मी आई व तू मुलगा हे तू स्वीकारलीस. तुझी सिद्धवाणी असल्यामुळे मी ती खरीच ठरणार आहे. तू आमचा पुत्र म्हणून जन्माला ये. श्रीपादांनी तथास्तु म्हटले. नंतर ते म्हणाले, माते, मी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने तुझ्या गर्भातून जन्म घेणार आहे. मातेने मुलाचे चरणवंदन केल्यास त्याचे आयुष्य कमी होते. हे धर्मकर्मसूत्र आहे. मी त्याच्या विरुद्ध आचरण करीत नाही. त्यामुळे 16 वर्षापर्यंत तुम्ही जसे म्हणाल तसे मी वागेन. प्राप्ते तू षोडशे पुत्रमित्र वदाचरेत, प्राप्ते तू षोडशे पुत्रमित्र वदाचरेत असे सुभाषित आहे ना. 16 वर्षानंतर पुत्राला मित्राप्रमाणे वागवावे. तेव्हा मला कुठल्याही अटी घालू नको. लग्न करण्याचा आग्रह धरू नका. यती होऊन यथेच्छ विहार करण्याची अनुमती तुम्ही मला दिली पाहिजे. माझ्या इच्छेविरुद्ध जर वागलात तर मी घरी राहणार नाही. असे बोलून ते निघून गेले. सुमती राणी मात्र सुन्न झाल्या. त्यांनी हा सर्व वृत्तांत आपल्या पतीला सांगितला. अप्पलराज शर्मा म्हणाले, चिंता करू नकोस. श्री दत्त करुणासागर आहेत. ते श्रीपाद रूपाने जन्माला येऊ दे, मग बघू, विचार करू. अप्पलराजांच्या घरी अवधूत भिक्षेस आले. ब्राह्मण भोजनाआधी अवधूतांना भिक्षा दिली. ही वार्ता लगेचच गावात पसरली व त्यावर उलटसुलट चर्चा सुरू झाली. बापन्ना अवधानींना सर्व हकीकत कळल्यानंतर ते म्हणाले, सुमतीने अवधूताला साष्टांग नमस्कार करणे योग्यच होते. त्यात तिचा काहीच दोष नाही. मुलाला साष्टांग नमस्कार केल्याने आयुष्य कमी होते हे खरे आहे, पण अवधूताला केलेले वंदन चुकीचे नाही. श्री दत्तप्रभू श्रीपाद रूपात अप्पलराजांच्या घरी जन्माला येणार आणि अवतरणार ही वार्ता ऐकून पिठिकापूरच्या ब्राह्मणांना थोडा हेवा वाटला.
आणि नरसावधानी नावाच्या ब्राह्मणाला तर जास्तच वाटला. पितृपक्ष अमावास्येच्या दिवशी गावात ब्राह्मण मिळणे कठीण, कारण प्रत्येकाच्या घरी श्राद्ध असे. बापन्नाचार्य म्हणाले, अप्पलराजकडे तशी काही अडचण येणार नाही. आणि खरे तसेच झाले. अप्पलराज कालाग्निशमन दत्ताचे ध्यान करीत बसले होते. इतक्यात तीन अतिथी आले व पितृकार्य निर्विघ्न पार पडले. बेटा शंकरभटा, असे तिरुमलदास म्हणाले, एकदा वैश्यांकडे एक सभा भरली. त्यात ब्राह्मण पंडितही निमंत्रित होते. त्या निमंत्रितात बंगाल देशातून आलेला आशुतोष नावाचा पंडितही होता. तो नवद्वीपातून नुकताच सभेसाठी आला होता. सभेचा विषय होता, वैश्यांना वेदोक्त उपनयनाचा अधिकार आहे की नाही. त्यावेळी बापन्नार्यलू म्हणाले, नियमनिष्ठेत ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य समान आहेत. या तिन्ही वर्णांना वेदोक्त उपनयनाचा अधिकार आहे. शूद्र जर नियमाने वागत असतील तर त्यांचेही उपनयन करता येईल, असे त्यांनी सांगितले. ज्ञानसिद्धी मिळवण्यास जाती, वर्ण, कुल, लिंग अशी कुठलीच आडकाठी नसते. सिद्ध पुरुषामध्ये वैश्यमुनीही आहेत. लाभाद नावाचे जे वैश्य महर्षी दत्त अनुग्रहाने सिद्धयोगी झाले. लाभाद महर्षींची कृपा असली तर माणसाला प्रत्येक कार्यात यश मिळते. हा निर्णय ऐकून नरसावधानींना मोठी चीड आली. ते वाद घालवण्यात मोठे पटाईत होते. वादाला जायच्या आधी मुख प्रक्षालन करून बगलामुखी देवीचे ते मंत्र म्हणत. त्यामुळे त्यांना वादात जिंकणे असाध्य व्हायचे. श्री बापन्नाचार्य अनेक अनेक कोटी गायत्री मंत्रांचा जप केलेले पुण्यात्मा होते. त्यावेळेपर्यंत श्रीपादांचा जन्म झाला होता. ते लहानपणापासूनच आजोबांच्या जवळच राहायचे. यावेळी जी सभा आयोजित केली होती त्यात आजोबांबरोबर श्रीपादही आले होते. त्या लहान बालकाला कुणी अडवले नव्हते. पण त्या दिवशी नरसावधानींना श्रीपादांचे सभेत येणे अजिबात आवडले नाही.
महापंडितांच्या सभेत या बालकाचे काय काम, असे त्यांना वाटले. आणि वाद सुरू होण्यापूर्वी त्याने मुख प्रक्षालन करून बगलामुखीचा मंत्रजाप करीत असतानाच त्यांनी श्रीपादांना विचारले, तू का आलास? तेव्हा श्री दत्त म्हणाले, आजोबा, तू बोलावलं म्हणून आलो. जा म्हणत असशील तर जातो. मी स्वेच्छाजीवी बालक आहे. तेव्हा नरसावधानींनी रागाने ओरडून श्रीपादांना जायला सांगितले. श्री अप्पलराज शर्मा मुलाला घेऊन परतले, घरी परतले. सभा सुरू झाली असताना नरसावधानींच्या तोंडातून शब्दच फुटेना. कितीही त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या गळ्यातून आवाजच निघेना. हे सर्व पाहून आशुतोषला हसू आले व बापन्नाचार्यांचा निर्णय सर्वसंमत ठरला. त्यानंतर आशुतोष जवळच्या नाडी ग्रंथाची चर्चा झाली. नाडी ग्रंथाच्या सांद्र सिंधू वेदात सांगून त्याप्रमाणे श्री वल्लभांचा जन्म सूचित केला होता. श्रीपाद गणेश चतुर्थीच्या उषःकाली चित्रा नक्षत्रावर तुला राशीत जन्मले असेही त्यात होते. ते दत्तावतार आहेत. त्यांच्या चरणांवर काही शुभलक्षणे आहेत. त्यामुळे त्यांचे श्रीपाद हे नाव सार्थ ठरले आहे. हे ऐकून आशुतोष श्रीपादांच्या दर्शनासाठी त्यांच्या घरी गेला. श्रीपाद म्हणाले, आज चित्रा नक्षत्र आहे. माझ्या जन्मनक्षत्राच्या दिवशी जो किंवा जे माझी आराधना करतील त्यांच्यावर मी संतुष्ट होतो. निर्मळ भक्तीने इथे आलास, तुला काय हवे ते माग. तेव्हा आशुतोष म्हणाला, मला बगलामुखीचे दर्शन व्हावे, पण माझी निराशा झाली. तेव्हा श्रीपाद म्हणाले, नरसावधानींचे आराध्य देवता बगलामुखी म्हणजे मीच. मला जेव्हा त्यांनी रागाने जायला सांगितले तेव्हा त्यांच्यातील देवता सूक्ष्म रूपाने माझ्यात विलीन झाली. तू आता बगलामुखीचे दर्शन घे. मी पुन्हा महाराष्ट्रात कण्वमुनींच्या वाजसनेयी शाखेत अवतरेन. त्या अवतारात मी तुझ्यावर अनुग्रह करीन. तू माझा पट्टशिष्य होशील. तू आता निघ.
अशा प्रकारे श्रीपादांचा जन्म कसा झाला ते मी या कथेत तुम्हाला सांगितले. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? आवडली का? आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जरूर सांगा. माझ्या कथा ऐकल्याबद्दल श्रोते हो, आपणास खूप खूप धन्यवाद. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.